नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ अमरावती यांनी B S C प्रथम वर्ष प्रथम सत्रासाठी नवीन अभ्यासक्रम धोरणामध्ये क्षमता सुधारणा अभ्यासक्रम समाविष्ट केला आहे. या अंतर्गत मराठी विषयातील भाषेचे स्वरूप या घटकावर आपण बहुपर्यायी प्रश्न अभ्यासत आहोत. हा व्हिडिओ भाग चार आहे. यातील अभ्यास भाषा अभ्यासकासाठी आणि विविध स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. प्रश्न पहिला, संदेशक आणि ग्राहक यांच्यातील प्रक्रियात्मक पद्धती सुधारण्यासाठी कोणती गोष्ट आवश्यक आहे? ए. फक्त एकाच भाषेचा वापर. बी. संवादाच्या अचूकतेसाठी फीडबॅक आणि सुधारणा. फीडबॅकसाठी मराठी शब्द प्रत्याभरण असा आहे. सी. फक्त भाषा शुद्धता. डी. फक्त बोलण्याची कला. आणि अचूक उत्तर आहे पर्याय बी, संवादाच्या अचूकतेसाठी प्रत्याभरण आणि सुधारणा. प्रश्न दुसरा, भाषा मानवी बुद्धीचा आविष्कार कशी मानली जाते? ए. कारण ती फक्त ध्वनींचा संच आहे. बी. कारण ती विचार, भावना आणि संवाद यांचे प्रकट करणारे माध्यम आहे. सी. कारण ती फक्त एक तांत्रिक साधन आहे. डी. कारण ती फक्त सांस्कृतिक चिन्हे आहेत. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, कारण भाषा ही विचार, भावना आणि संवाद यांचे प्रकट करणारे माध्यम आहे. प्रश्न तिसरा, भाषा आणि मानवी बुद्धीचा कसा संबंध आहे? पर्याय ए, फक्त ऐकण्याची क्षमता. बी. भाषेच्या विकास प्रक्रियेसह ज्ञान आणि विचार करण्याची क्षमता. सी. फक्त शारीरिक हालचाली. आणि डी. फक्त चित्रे आणि गाणी. आणि अचूक उत्तर आहे पर्याय बी, भाषेचा विकास प्रक्रियेसह ज्ञान आणि विचार करण्याची क्षमता. प्रश्न चौथा, मानवी बुद्धीला भाषेचा उपयोग कशासाठी होतो? ए. फक्त संदेशांच्या सुरक्षिततेसाठी. बी. विचार, योजनाबद्धता आणि संवाद सुसंगत करण्यासाठी. सी. फक्त इतर भाषांचा अभ्यास करण्यासाठी. डी. फक्त ऐकण्याची क्षमता वाढवण्यासाठी. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, विचार, योजनाबद्धता आणि संवाद सुसंगत करण्यासाठी मानवी बुद्धीला भाषेचा उपयोग होतो.
प्रश्न पाचवा, भाषा मानवी बुद्धीला कशी विकसित करते? ए. केवळ वाचनाने. बी. विचारांची अभिव्यक्ती आणि सामाजिक संवादाच्या माध्यमातून. सी. फक्त लेखनाने आणि डी. केवळ ध्वनींच्या अभ्यासाने. आणि या पाचव्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, विचारांची अभिव्यक्ती आणि सामाजिक संवादाच्या माध्यमातून. प्रश्न सहावा, मानवी बुद्धीद्वारे भाषेची निर्मिती कशी झाली? ए. केवळ अनुवंशिक पद्धतीने. बी. फक्त ध्वनींच्या अचूकतेमुळे. सी. मानवी विचारशक्ती, सामाजिक गरजा आणि संवादाच्या प्रक्रियेमुळे. डी. स्वाभाविक ध्वनींच्या वापरामुळे. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, मानवी विचारशक्ती, सामाजिक गरजा आणि संवादाच्या प्रक्रियेमुळे मानवी बुद्धीद्वारे भाषेची निर्मिती झाली. प्रश्न सातवा, भाषेच्या निर्मिती प्रक्रियेत मानवी बुद्धीचे कोणते योगदान असते? ए. फक्त ध्वनींची नोंद. बी. फक्त शारीरिक हावभाव. सी. फक्त सांस्कृतिक चिन्हे. डी. विचारांची सुसंगतता, प्रतिकात्मकता आणि संवादाचे संरचनात्मक नियोजन. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय डी, विचारांची सुसंगतता, प्रतिकात्मकता आणि संवादाचे संरचनात्मक नियोजन. प्रश्न आठवा, भाषेच्या निर्मितीमध्ये मानवी बुद्धी कशापर्यंत प्रभावी असते? ए. संवादाच्या प्रत्येक घटकात, उदाहरणार्थ विचार, अर्थ आणि सांस्कृतिक संदर्भात. बी. फक्त सामाजिक परिस्थितीमध्ये. सी. फक्त लेखनाच्या साधनांमध्ये. डी. फक्त ध्वनींच्या शुद्धतेत. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए, संवादाच्या प्रत्येक घटकात, विचार, अर्थ आणि सांस्कृतिक संदर्भामध्ये. प्रश्न नववा, मानवी बुद्धीद्वारे भाषा तयार करण्याची प्रक्रिया कोणती आहे? ए. भाषा संकल्पना, सामाजिक गरजा आणि संवादाची गरज. बी. शब्दांची लांबी. सी. लेखन शुद्धता. डी. ध्वनींची संरचना. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए, भाषा संकल्पना, सामाजिक गरजा आणि संवादाची गरज किंवा आवश्यकता. प्रश्न दहावा, भाषेची निर्मिती कशामुळे मानवी बुद्धीच्या कार्यप्रणालीला उत्तेजन देते? ए. संवादाच्या प्रक्रिया, विचारांच्या आदानप्रदानामुळे आणि सामाजिक आंतरक्रियेमुळे. बी. सांस्कृतिक चिन्हांमुळे. सी. लेखनाच्या साधनांमुळे आणि डी. ध्वनींच्या विश्लेषणामुळे. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे संवादाच्या प्रक्रिया, विचारांचे आदानप्रदान आणि सामाजिक आंतरक्रिया यामुळे भाषेची निर्मिती मानवी बुद्धीच्या कार्यप्रणालीला उत्तेजन देते. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास या व्हिडिओची लिंक आपल्या सर्व मित्रांना पाठवा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.